हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे माझा वैभव लक्ष्मीचा दुसरा शुक्रवार. तर ह्या व्रताची मी माहिती तुम्हाला थोडी सांगितली आहे आणि मांडणीसुद्धा दाखवली आहे. पण आजचा माझा दिवसाचं म्हणजे शुक्रवारच्या दिवसाचं रुटीन माझं कसं असतं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे काय केलेलं आहे मी, आपलं जे डेली रुटीन आहे ते आपल्या दैनंदिन जी कामाची सुरुवात आहे ती सकाळची सुरुवात मी केलेली आहे. जसे की अंगणातली झाडलोट, सडा रांगोळी, तसेच फरशी वगैरे पण लगेच पुसून घेतलेली आहे. आणि लगे हात आपल्या दरवाजाचं जे हळदीचं लेपन वगैरे मी गुरुवारी करत असते किंवा शुक्रवारी, या दोन्ही पण वारी आपल्याला चालतं. आणि तसेच कुठलाही सणवार किंवा आपला काही स्पेशल दिवस असेल त्यासाठी किंवा कुठलाही कार्यक्रम वगैरे असेल त्यासाठी आपण करतो. तर त्यासाठी मी स्वस्तिक वगैरे करून घेतलेला आहे. दरवाजा वगैरे सुद्धा एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित करून घेतलेला आहे, कारण दरवाजावरती पण मी स्वस्तिक वगैरे काढणार आहे आणि ओम काढणार आहे. ते पण मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हळदीने आपल्याला ओम काढायचा आहे आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे मी करून घेतलेलं आहे आणि लगे हात लगेच देवपूजा करून घेतलेली आहे. कारण हे जी कामं आपले आहेत ती कामं झाली की आपल्याला दुसरे कामं एकदम पटपट होऊन जातात आणि हे जी कामं आहेत ते एकदम सोयीस्कर होतात आपल्याला. तर त्यासाठी हे कामं होणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम मी काय केलं, देव्हारा वगैरे एकदम म्हणजे असा स्वच्छ झाडून पुसून घेतलेला आहे. जसं की आपण घर घेतो तसंच. तर ते झाडून पुसून म्हणजे काही फड्यानं वगैरे मी झाडलेलं नाही आहे. आपलं छोटंसं एक डस्टर आहे, त्यानं सगळी आपली झटकून आणि पुसून घेतलेलं आहे आणि लगेच पटपट अशी देवपूजा केलेली. तर आजच्या दिवशी तुमच्याकडे जर म्हणजे वैभवलक्ष्मीची जर उपवास असेल तर मला तर आहे, पण काय आहे ना, त्या दिवशी आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर व्यवस्थित हळदी कुंकू चंदन मिश्रित पाण्याने त्याला हे घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. तर माझ्याकडे ती मूर्ती वगैरे नाही आहे, म्हणून मी फक्त फोटोवरती पाणी शिंपडून पुसून घेत असते. आणि दुसरी जी एक लक्ष्मीपूजनाची मूर्ती माझ्याकडे आहे ती मूर्ती मी ह्याच्यासाठी यूज नाही करत आहे, कारण माझ्याकडे पूजा मांडण्यासाठी जो पाट आहे ना तो पाट माझ्याकडे नाही आहे. तर मी एक आपलं मेटलचा जो दिवा घेतलेला आहे त्याचंच जी खो हे आहे ना आपलं पुष्ट्याचं जी खोकं आहे ना तेच मांडलेलं आहे आणि त्याच्यावरती पूजा मी मांडलेली आहे. तर चला कशावर तरी आपल्याला साजरं करायचं आहे. तर आपल्या घरामधील एकदम म्हणजे सकाळचं जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी किंवा आपल्या घरातील पॉझिटिव्हिटी कायम ठेवण्यासाठी आपण थोडंसं कुठल्या पूजा करायच्या किंवा थोडंसं तरी काहीतरी हे करायचं. तर ते काय करायचं मी तुम्हाला सांगते. हे करायचं म्हणजे तुम्ही म्हणता काय करायचं, तर जो कापूर आहे तुम्हाला सकाळपासून संध्याकाळच्या थोड्याशा पूजा मी शॉर्टकटमध्ये सांगते. होत असतील तर आपण करायच्या, नसेल होत तर एखादी तर आपण करू शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम आपली पूजा आहे हे आपल्या घरातलं जी दैनंदिन कामं, सडा रांगोळी आणि दरवाजाची पूजा, ही झाली आपली एक पूजा. दुसरी पूजा जी आहे ती तुळशीची पूजा. तिलासुद्धा तुम्ही दररोज पाणी घालून बघा, हळदी कुंकू द्या, एक दिवा अगरबत्ती लावा, प्रदक्षिणा घाला, तुम्हाला किती छान वाटतं ते तुम्ही अनुभवा. आणि वाटलंच तुम्हाला काही पॉझिटिव्ह तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तिसरी गोष्ट, सूर्याला अर्घ्य देणं. सूर्याला अर्घ्य हे काय आहे ना, आपण कुणाचे तरी ऋण फेडत असतो. तसंच आपण जर लाईट बिल भरलं तरच आपल्या घरामध्ये लाईट येते. तसंच सूर्य हा पूर्ण जगाला प्रकाश देतो, तर त्याचे आपल्यावर ऋण आहेत. त्याचा किती फायदा आहे. सदा सूर्यप्रकाश जर व्यवस्थित नाही झाडावर पडला, आपण जर एखाद्या दारामध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये झाडं वगैरे व्यवस्थित लावलेले असतील आणि त्याच्यावरती सूर्यप्रकाश जर व्यवस्थित नाही पडला तर झाड आपलं व्यवस्थित वाढत नाही. तर त्या सूर्यप्रकाशाचा परिणाम त्या झाडावर पण दिसू लागतो. तुळससुद्धा तुम्ही अंगणात लावा, कुठे एखाद्या आपल्या घराच्या कॉर्नरला लावा. माझ्या घरामध्ये गावाकडे काय होतं, तुळस जी आहे ती पायऱ्यावरती ठेवलेली होती, म्हणजे एक कॉर्नरला होती आणि सूर्यप्रकाश तिला पाहिजे तसा भेटत नव्हता. ज्यावेळेस सूर्य बारा एकच्या दरम्यामध्ये वरती येईल त्यावेळेस तिला सूर्यप्रकाश भेटत होता. तर ती तुळस जी आहे सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाकडी वाकडी वाढत राहत होती. म्हणजे अंधारातल्या प्रकाशाची आणि सूर्याच्या प्रकाशातली किती फरक आहे हे आपल्याला जाणून येतं लगेच. तर त्यासाठी त्याचे ऋण आणि आपल्या मनाला शांतता, घरामधली पॉझिटिव्हिटी चांगली ठेवण्यासाठी आपण सूर्य भगवानाला अर्घ्य देणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक दोन तांदूळ किंवा फूल किंवा हळदी कुंकू असं कुठलं तरी एक साहित्य त्यामध्ये टाकून आपल्याला सूर्यभगवानाला पाणी घालायचं आहे. ज्यावेळेस आपण ते पाणी घालतो त्यावेळेस ते पाणी आपल्या पायावर पडू नये आणि रस्त्यातसुद्धा पडू नये ह्याचीसुद्धा काळजी घ्यायची. कारण कुठल्याही देवाचं पाणी, तुळशीचं पाणी किंवा जे आपण अर्घ्य देतो ते पाणी आपल्या पायाखाली येता कामा नये, कारण त्याचा दोष आपल्याला लागतो. तसेच तुम्ही ऐकलेलं असेल की सूर्यभगवानाला जे आपण अर्घ्य देतो तेच पाणी मिळते, दुसरं पाणी आपल्याला सॉरी सूर्यभगवानाला मिळत नाही. आणि हे बघा, धूप लावलेला किती छान जळतोय, संपत आलाय. मी तुम्हाला संपत आल्याच्या नंतर दाखवते. संपत आलेला आहे तरी पण किती छान त्याची जी लहर आहे ते एकदम छान घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरणामध्ये फिरते. तर ती तुम्हाला दाखवलेली आहे मी. तर तुम्हाला सांगितले आहे मी एक आपल्या दरवाजाची पूजा, दुसरी जी आहे ती सकाळची सकाळची झाडलोट वगैरे, तिसरं जे आहे ते आपल्या तुळशीची पूजा, चौथी पूजा आहे ती सूर्यभगवानाची पूजा आणि पाचवं जे आहे तर संध्याकाळची दिवाबत्ती आणि आपल्या घरामध्ये कापूर वगैरे सर्व कॉर्नरला वगैरे लावणं किंवा घरामध्ये जे धूप आपण लावतो त्याचा धू जे धूर आहे तो घरामध्ये थोडासा पसरवणं, त्यानं पण खूप छान पॉझिटिव्हिटी. एक तुम्ही बघा घरामध्ये अगरबत्ती केल्या केल्या आपल्याला किती छान प्रसन्न वाटतं. तर ते आपल्याला करायचं आहे. आणि पंचमहायज्ञ ज्याला घडेल त्यांनी शक्यतो करायलाच हवा. तर तो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तो मी जास्त तुम्हाला सांगत बसणार नाही. आणि आज उपवास असल्यामुळे बिना कांदा लसूण नैवेद्य आपल्याला करायचा आहे. तर हे जे पीठ होतं ते माझं दीपावलीचं उरलेलं होतं, म्हणलं चला खराब होऊन जाईल, नको जास्त दिवस ठेवायला, एक महिना असाही होत आलेला आहे, तर आपल्याला देवाला नैवेद्यही होईल आणि आपलं पीठ संपून पण जाईल. तर त्यासाठी बनवले आहेत जामून. तर जामून जे आहेत ते सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आणि जामून वगैरे लगेच करून घेतलेले आहेत. ते काय तुम्हाला एवढी डिटेल रेसिपी वगैरे मी तुमच्याशी शेअर नाही करत आहे, फक्त आजचं माझं जे रुटीन होतं त्यामधलं तुम्हाला थोडं थोडं दाखवत आहे. तर आता पूजा मांडत आहे, वरण पण शिजून घेतलेलं आहे मी, भात टाकलेला आहे, कणिक मळून घेतलेली आहे आणि इथे पूजा मांडून घेत आहे. तर एक पदार्थ तयार केलेला आहे आणि आजच्या कुठल्याही पदार्थामध्ये आपल्याला लसूण किंवा कांदा घालायचा नाही, कारण लसूण आणि कांदा हे तामसी अन्न आहे. जरी आपल्याला आवडत असेल तरी पण उपवासाच्या दिवशी आपण खायचं नाही, शक्य होत असल्यास आपण आदल्या दिवशीसुद्धा खाऊ नये. तर ज्याला पाळणं होईल त्याने तर नक्कीच पाळावं, कारण हे मी भरपूर प्रमाणामध्ये ऐकलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. आणि इथे आता मी पूजेला सुरुवात केलेली आहे, पूजा मांडून घेणार आहे आणि पूजा मांडली की लगेच चपात्या वगैरे करून तुम्हाला थोडे दाखवते मी बिना लसूण कांद्याची फोडणी वरणाला कशी द्यायची, किंवा दुसरी पण भाजी काही करायची असेल ती तुम्हाला दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी शेअर करेल. पण आज थोडं आणि साधं जेवण दाखवणार आहे, कारण बराचसा स्वयंपाक जो होता तो दुपारचा पण होता, त्यामुळे मी जास्तीचा स्वयंपाक करणार नाही आहे. पण नैवेद्यासाठी जो करते तो तुम्हाला दाखवते.
तर इथे छान प्रकारे रांगोळी वगैरे मी काढून घेतली. आणि जो आपलं चौरंगपाट माझ्याकडे नाही आहे, जे खोका आहे तेच मी मांडलेलं आहे, त्यावरती आसन टाकलेलं आहे. इथे एक कलश घेतलेला आहे, कलशाखाली तांदळाची रास घातलेली आहे रास घातलेली आहे आणि त्या राशीवरती मी अष्टदळ कमळ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जास्त मोठं काढायला माझी तो जो हे मांडलेला आहे मी त्याला तेवढा स्पेस नाही आहे, त्यासाठी छोटं काढलेलं आहे. आणि त्यामध्ये हळदी कुंकू नाणं आणि फूल एवढं साहित्य आपल्या कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कलशावरती जे प्लेट ठेवायचं आहे त्यामध्ये आपल्याला एक नाणं टाकायचं आहे, नाणं किंवा सोनं, सोनं नसेल तर नाणं ठेवा आणि नाणं जास्त करून सोनं ठेवा, नसेल तर नाणं ठेवा. आणि लगेच लक्ष्मीचा फोटो मांडून घेतलेला आहे. त्याच शेजारी मी गेल्या वेळेस श्रीयंत्र वगैरे मांडलं नव्हतं, पण ह्यावेळेस श्रीयंत्र आवर्जून मांडलेलं आहे. आणि आपल्या कलशा शेजारीच त्याची मांडणी करून घ्यायची आहे. आणि त्याच्याच बाजूला मी शंख ठेवलेला आहे, एका साईडला घंटी ठेवलेली आहे आपल्या. आणि गणपती बाप्पाची पूजा करून लगेच आपल्या अग्नी प्रज्वलित करून आपला दिवा लावून घेतलेला आहे, पंचारती केलेली आहे, तू तुपाचा सुद्धा दिवा लावलेला आहे, कारण तुपाचा दिव्याचं प्रमाण लक्ष्मीच्या पूजेमध्ये भरपूर आहे. तर अशा प्रकारे पूजा मांडून घेतली आणि लगे हात काय केलेला आहे, जे आपलं लक्ष्मी सत्वन आहे ते नंतर म्हणायचं आहे. अगोदर आप लक्ष्मीचे जे अष्टरूप आहेत त्या अष्टरूपाची पूजा करून घ्यायची आहे. आणि जसे तू शिलाला फळ the less, जसे योगिनीला फळ the less, तसे आम्हाला दे, सर्वांचं कल्याण कर असं आपल्याला म्हणायचं आहे. तसेच लक्ष्मी श्लोक म्हणायचा आहे, जो सत्वन आपण म्हणतो, जसं स्वामी सत्वन करतो तसंच लक्ष्मीचा सुद्धा श्लोक म्हणायचा आहे. आणि नंतर आपल्या कुठलीही एक कथा त्यामध्ये आपल्याला वाचायची आहे. तर ह्याच्यामध्ये योगिनीची कथा आहे, कुठल्या कुठल्या पोथीमध्ये शिलाची कथा आहे. तर ही कथा आपल्याला एक वाचून घ्यायची आहे. वाचून झाल्याच्या नंतरसुद्धा एक श्लोक आहे तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण अष्टरूपे देवीची पूजा करतो त्यावेळेस श्रीयंत्राची सुद्धा पूजा करायची आहे. आपण मांडलेल्या श्रीयंत्राची सुद्धा करायची आहे. आणि जे वैभवलक्ष्मी व्रताची जी कहाणीचं पुस्तक आहे त्याच्या मागच्या बाजूला पण श्रीयंत्र आहे, त्याचे सुद्धा करायचे आहे. आणि आपली प्रसाद ठेवायचा आहे साखरेचा. तोपर्यंत ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेस नैवेद्य ठेवायचा, पण त्या अगोदर साखरेचा प्रसाद ठेवायचा आणि धूप आरती करायची. बस, एकदम साधी सोपी पूजा आहे. व्रतसुद्धा सोपं आहे हे.
तर अशा प्रकारे मी आरती वगैरे करून घेतलेली आहे. तुम्ही म्हणत असाल पुस्तक आणि आरती सोबत का धरली आहे, तर मला ह्यातली आरती जी आहे ती पाठ नाही आहे आणि उच्चारण करायलासुद्धा अवघड जाते. थोडे थोडे शब्द जे आहेत त्यातले थोडे अवघड आहेत, त्याच्यामुळं ते मला उच्चारण्यासाठी अवघड जाते. त्यामुळे मी पुस्तक जे आहे ते एकदम समोर धरून म्हटलेलं आहे आणि तशीच मी आरती करून घेतलेली आहे. तर चला इथं मी आरती वगैरे करून घेतलेली आहे आणि आता लगेच तुम्हाला थोडंसं बिना कांदा कांदा आणि लसूण वरणाला फोडणी कशी द्यायची ती थोडक्यात दाखवते. तर इथं काय केलेलं आहे, मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी घातलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला टमाटर घालून घ्यायचं आहे, कारण टमाटर चालतं उपवासाला. उपवासाला म्हणजे उपवासाचा जो नैवेद्य आहे त्यामध्ये. तर टमाटर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं नमक घालायचं आहे आणि ह्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता आवर्जून घाला आणि वरणाला हा प्रत्येकाच्या असतो हा. तर याने काय होतं, जरी आपल्याकडे लसूण कांदा वगैरे आपण नाही टाकला तरी पण टेस्ट छान येते. आणि खोबरं तुम्ही घालत असाल तर आवर्जून घाला, मी तर प्रत्येक भाजीला खोबरं घालतेच, तर त्यासाठी तुम्ही घालत असाल तर नक्की घाला. आणि मसाले टाकून आपला जो कांदा हे सॉरी टमाटर आणि जिरे मोहरी जी आहे ती एकजीव झाल्याच्या नंतर त्यामध्ये कोथिंबीर कढीपत्ता घाला आणि आपले मसाले जे आहेत ते एकजीव परतून घ्या आणि लगेच त्यामध्ये वरण जे आहे आपलं शिजवलेलं ते घालून घ्या. तर बघा छान असं वरण झालेलं आहे, त्याला कुठल्याही ह्याची गरज नाही आहे. आणि गोडाचा पदार्थ मी करणार आहे थोडीशी खीर. खीर ही लक्ष्मीच्या उपवासामध्ये नैवेद्यासाठी असायला हवी, कारण लक्ष्मीचा आवडता पदार्थ खीर आहे. तर खीर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते, कारण शेवया ज्या आहेत ते मी अगोदरच भाजून ठेवलेल्या होत्या. इथं दूध उकळलं की त्यामध्ये आपल्याला शेवया घालून घ्यायच्या आहेत आणि कस्टर्ड पावडर जे आहे ते दुधामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट दूध घ्यायचं, त्यामध्ये मिक्स करायचं आणि ही जी खीर उकळत आहे त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. नसता तुम्ही जर कस्टर्ड पावडर टाकलं आणि उकळून नाही दिली तर मग त्याचा हे पिठाळ जी आहे तशी खीर लागते, तर तशी लागू नये म्हणून छान प्रकारे उकळून द्यायची. तर इथं बघा वरण किती छान झालेलं आहे आपलं, एकदम बेस्ट झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला उपवासाची थाळी दाखवते, त्यामध्ये काय काय केलेलं आहे. तर इथे खीर केलेली आहे, जामून केलेले आहेत आणि वरण आहे, तसेच वरण भात घेतलेला आहे, काकडी आणि गाजर सलाडमध्ये घेतलेला आहे आणि बस चपाती वगैरे घेतलेली आहे. तर असा आपला साधा बिना तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया.